पैशाची देवाणघेवाण आणि कुणाला उसने पैसे देताना 10 वेळा विचार करा बरं का. मग तो नात्यातला असू देत, जवळचा असू देत, मित्र असू देत, नाहीतर कुणी असू देत. कारण लोक काही एवढे निर्लज्ज आहेत ना, एवढे निर्लज्ज झालेले आहेत, जेव्हा ते आपल्याला पैसे मागतात ना, उसने पैसे, तेव्हा आपल्या पाया पडतील, रडतील, घरच्या अडचणी सांगतील, प्रॉब्लेम सांगतील. मग त्यावेळेला आपलं मन कुठंतरी पागळलं जातं की आपल्याला वाटतं अरे बापरे, आपल्याकडं पैसे आहेत आणि त्या बिचाऱ्याला एवढी अडचण आहे, काय हरकत आहे उसने पैसे द्यायला. आपण सरळ मनानं समोरच्याला उसने पैसे देतो, सरळ देतो, सरळ मनानं की बाबा आपल्या भावना चांगल्या असतात, आपल्याला वाटतं की बाबा त्याच्यावर एवढी अडचण आहे, तो आपल्या एवढा जवळचा नात्यातला आहे, चला काय हरकत आहे, देईल तो, त्याच्याकडं पैसा आल्यानंतर देईल. आणि तो लय कारणं तर सांगणार, माझं ह्या ह्या तारखेला पगार आहे किंवा माझ्याकडे ह्या ह्या तारखेला एवढे येणार आहेत, जेवढे तुमचे घेतलेत ना त्याच्यापेक्षा मी तुम्हाला एक्स्ट्रा पैसे देईन असं सांगेल आणि तुमच्याकडून पैसे घेस तर गोड बोलून पैसे घेईल. पण एकदा का तुम्ही पैसे दिले ना, एकदा का पैसे, तर त्यानं बोललेलं सगळं विसरतो. एवढे लोक निर्लज्ज असतात ना, पैसे घेताना एवढं रडून एवढं म्हणजे नाटक करून पैसे घेतील, पण ज्या वेळेला तुमचे घेतलेले पैसे वापस द्यायचा टाईम येईल ना, त्यावेळेला त्याच्याकडं किती पैसे येऊ द्या, तो त्याचे कामं करत राहील, आलेल्या पैसे तो त्याचे कामं करत राहील, पैसा गुंतवीत राहील, पण तुमचा उसना घेतलेला पैसा ना तो देणार नाही. त्याला एवढी लाज नाही वाटणार की बाबा ज्यानं आपल्याला पैसे दिलेत ना ते त्याच्या कष्टाचे पैसे आहेत, त्यानं त्याच्या लेकरा बाळाच्या तोंडचा घास काढून आपल्याला मदत केलेली आहे आणि आपण ती केलेल्या मदतीचे जे उपकार आहेत ना त्याला जाणलं पाहिजे, ही अजिबात त्याला वाटणार नाही. अरे आपण पैसे दिलेले असतेत, पण आपण पैसे देऊन त्याला पैसे मागायचे आपल्याला लाज वाटते की सारखं कसं मागावं. पण ज्यानं पैसे घेतलेत ना उसने त्याला अजिबात लाज वाटत नाही हो. आपण एखाद्याला जर उसने पैसे दिले तर आपल्याला त्याला चोरासारखे पैसे मागावं लागते, देऊन सुद्धा भिकाऱ्यासारखे मागावं लागते की काय झालं. काही काही वेळा ना हे लोक मग पुन्हा फोन उचलायचं सुद्धा बंद करतात. आणि पैसे नाही म्हणून नाही बरं का, त्यांच्याकडं पैसे आलेले असून सुद्धा त्यांना घेताना लय गोड वाटतं, पण घेतलेले पैसे वापस देताना त्यांना अजिबात म्हणजे द्यायची इच्छा होत नाही. म्हणून ना कुणी पण असू देत, कारण पैसा ना माणसा माणसामध्ये वाकडं आणतो. म्हणून उसने पैसे देताना ना हजार वेळा विचार करा, कारण लय हरामी लोक निघलेले आहेत हो. घेताना रडून बुमलून वरडून हळहळ व्यक्त करून दाखवणार आणि पैसे घेणार, पण देताना मात्र आजकाल लोकांच्या वापस पैसे द्यायच्या काही लोकांच्या बरं का भावना नसतात.
अरे त्यांना इतकं पण कळत नाही की समोरच्यानं पैसे देताना, मला एक सांगा, आपल्याला साधं जर कुणी एखाद्यानं चहा पाजला ना चहा, आणि दुसऱ्या वेळा जर तो बोलला ना आपल्याला चला आपण चहा प्यायला जाऊ, आपण चहा प्यायला जातो. माझा तर तोच स्वभाव आहे बरं का, चहा प्यायला जातो पण दुसऱ्या वेळेस चहाचं बिल आपण देतोय, आपल्याला लाज वाटती. अरे मागच्या वेळेस ह्यानं आपल्याला चहा पाजला होता, आपण कसं ह्याला म्हणजे आता आपण कसं ह्याला बिल देऊ द्यायचं, त्यावेळेला आपण बिल देतोय. कुणी आपल्याला एखाद्या वेळा घरी जेवायला बोलवलं तर दुसऱ्या वेळेला आपण त्याला जेवायला बोलवतोय. पण ही जी उसने घेणारे लोक असतात ना, एवढे म्हणजे एवढे मूर्ख असतात ना, एवढे नालायक, त्यांना लाज शरम काही नसती हो. एकदा उसने दिले तरी तो दुसऱ्यांदा सुद्धा मागणार, तुझे मागचे बी आहे ना आताचे बी, मी पुढच्या वेळेस सगळे देतो, एवढ्या वेळेस दे असं म्हणून मागणार. पण जेव्हा आपण पैसे देतोय हो, पण आपण दिलेले उसने पैसे सुद्धा मागायचे आपल्याला लाज वाटते. पण ज्यानं पैसे घेतलेत ना त्याला लाज नाही वाटत हो की आपण ह्याचे पैसे घेतलेत, ह्यानं लेकरा बाळाच्या तोंडातले काढून आपल्याला पैसे दिलेले आहेत, ह्यानं खूप मेहनतीचे पैसे आहेत, अजिबात त्याला वाटणार नाही. निर्लज्जासारखा तो म्हणजे तसंच पैसे मागणे गणीस मागणे गणीस, हा हा देतो उद्या देतो परवा देतो आले की, आणि त्याचे स्वतःचे कामं करत राहणार बरं का पैशाचे, पण उसने घेतलेले पैसे द्यायला मात्र लय जड जातं. एवढं म्हणजे मला सांगा, पण ह्या चांगल्या गोष्टी नाहीत बरं का. कारण एखाद्याचा पैशाचा जर तळतळाट लागला ना, तळतळाट, तर तो फेडावा लागतो. कारण पैशाचा तळतळाट खूप वाईट असतो. कारण तो पैसा कमवण्यासाठी एखाद्यानं रात्रंदिवस मेहनत केलेली असते आणि तोच जपून ठेवलेला पैसा समोरच्याची गरज भागावी म्हणून त्याला उसना दिलेला असतो. पण त्याची गरज भागली की तो व्यक्ती हे विसरतो की आपल्या गरजेला हा व्यक्ती पडलाय ना, आपण ह्याचे वेळेला पैसे द्यायला पाहिजे. तो त्याचे सगळे स्वतःचे कामं करत राहतो, पण आपले घेतलेले पैसे देताना ना त्याला द्यायला म्हणजे ते काय म्हणतात ना, तोंडचा गोड आणि हातचे जड असे लोक आहेत बरं का. म्हणून ना पैशाचा व्यवहार करताना 10 वेळा विचार करा, कारण लोक लय हरामी आहेत. घेताना गोड बोलतील पण देताना मात्र आपल्याला लाज वाटेल, पण त्याला लाज नाही वाटणार की आपण पैसे दिले पाहिजे म्हणून. आपण चोरासारखे पैसे मागावं लागतात हो समोरच्याला.